गव्हर्नमेंटने हस्तक्षेप नाही केला तर मार्केट कांद्याचे कोणी थांबू शकत नाही. नाही, कांदे 300 काय 400चा सुद्धा टप्पा थांबवा, विकू नका. जे डॅमेज कांदे, हलके कांदे ते विकून घ्या, पण जे कांदे टिकतील ना अजून 2 महिने 3 महिने.
नमस्कार माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, आज आपण आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर उपबाजार ओतूरमध्ये. आणि इथं बाजारात हलचल कमी आहे पण भावात मात्र तेज आहे. कांद्याचे भविष्य धोक्यात आहे, शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी, पण बाजारात भावात नाही स्थिरता. आणि आता सगळ्यांचा एकच प्रश्न, कांदा 300 रुपये पोहोचणार का की पुन्हा जमीन दोस्त होणार? ओतूर मार्केटमध्ये आज झालेले घडामोडी, मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी मोठा बदल, गणित आणि इतर राज्यांमध्ये सध्याची स्थिती या सगळ्यावर एक अनुभवी आडतदार सांगणार आहे थेट आणि स्पष्ट मत. शेवटी ठरणार आहे तुम्ही कांदा विकणार की साठवणार, गमावणार की मिळवणार. हा व्हिडिओ तुम्हाला फसवणार नाही पण विचार करायला भाग पडणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा. तर चला बघूया आजची एक खास मुलाखत. धन्यवाद, जय शिवराय. शकील भाऊ तांबोली, तुमचं स्वागत आहे आमचं यूट्यूब चॅनल जुन्नर ऑनियन एक्सपोर्टवर. शकील भाऊ, आज ओतूर बाजारात कांद्याचे लिलाव होतो. आजची परिस्थिती काय आहे? ओतूर बाजारात कांद्याची आवक स्थिर आहे की कमी झालेली आहे? आणि आज कांद्याला काय भाव निघालेला आहे, नेमकं मार्केटमध्ये काय चाललेलं आहे?
सर्वात प्रथम नमस्कार शेतकरी बांधवा सगळ्यांना. कांद्याची आज आवक जेमतेममध्ये मागच्या तुलनेपेक्षा आज आवक 50% आवक कमी झालेली आहे. 40-50 गाडीची आवक आसपास असेल किंवा 60 गाडीसुद्धा असू शकते. मागच्या तुलनेमध्ये 50% आवक कमी झालेली आहे. आणि आज उंचच्या उंचमध्ये कांदे 211 रुपये, 180 ते 210 रुपये सरासरी कांदे, चांगले कांदे विकलेले आहे. आणि जे ॲव्हरेज कांदे मी जे म्हणतो, जे डागी हलके माल, ते 12 रुपयापासून तर 16 रुपये कांदे विकलेले आहेत. गोल्टी गोल्टाला फुल डिमांड आहे आज. गोल्टी 10 रुपयापासून तर 14 रुपये गोल्टी गोल्टा विकलेला आहे आणि गिऱ्हाईकी चांगली आहे. फक्त डॅमेज कांद्याला गिऱ्हाईक नसल्यामुळं थोडा प्रॉब्लेम येतोय आणि ते 15-20 दिवसामध्ये किंवा अख्ख्या जूनमध्ये डॅमेज कांदे कमी होतील अशी अपेक्षा आहे.
शकील भाऊ, दुसऱ्या राज्यांमध्ये मध्य प्रदेश, राजस्थान, कर्नाटक सध्या काय परिस्थिती आहे?
मध्य प्रदेश, राजस्थानमध्ये क्रॉप चांगला आहे, बऱ्यापैकी आहे आणि तो क्रॉप जो आहे तो आपल्याला त्याचा काही प्रॉब्लेम नाही. तो जास्त करून दक्षिणेमध्ये म्हणजे उत्तर भारत, दिल्ली आहे, पंजाब आहे, बाकीचे जे राज्य आहे आपल्याकडं, त्याच्यामुळं UP म्हणजे थोडक्यात साऊथचं जे गिऱ्हाईक आहे ते आपल्याकडे बऱ्यापैकी राहील. तुम्ही जे म्हणता साऊथमध्ये बिजापूरसुद्धा 25% माल राहिलेला आहे, ते पण जास्तीत जास्त या महिन्यामध्ये संपून जातील. आणि आजचे सध्या जे गिऱ्हाईक आहे ते साऊथचं चांगलं डिमांड आहे.
अच्छा, आणि शकील भाऊ, मागच्या वर्षी ओतूरमध्ये या महिन्यात काय भाव होते आणि या वर्षी काय फरक आहे?
मागच्या वर्षी तुलनेमध्ये एक 2-4 रुपये मार्केट कमीच आहे सध्या आणि मार्केट डॅमेज असल्यामुळे थोडा हा प्रॉब्लेम येतो आम्हाला माल विकायला सगळ्या आडतदारांना, कारण 10 रुपये किलो कांदे विकायचे आणि 20 रुपये किलो कांदे विकायचे, हा जो मधला भाग आहे तो शेतकरी वर्गाला समजून सांगायचं फार मोठं अवघड काम आहे.
शकील भाऊ, तुमच्या मते शेतकऱ्यांना आता काय करावा? उरलेले कांदा विकावा की साठावा आणि किती दिवस थांबावा?
100% कांदे टिकत असेल तर मला शेतकऱ्यांना विनंती अशी आहे का 1 ते 2 महिने कांदे विकायला काही हरकत नाही, थांबा, विकू नका. जे डॅमेज कांदे, हलके कांदे ते विकून घ्या. पण जे कांदे टिकतील ना अजून 2 महिने 3 महिने, जून तर असा जाणार आहे 100%. जुलैची परिस्थिती चांगली होईल, त्याच्यापेक्षा ऑगस्टमध्ये चांगली परिस्थिती होणार आहे. ते असं वातावरण दिसतंय आणि डॅमेज कांद्यामुळं माल टिकणार नाही, ही पण काळजी घ्या.
आणि शकील भाऊ, कांदे 300 रुपये पर्यंत जाईल का की पुन्हा खाली येणार कांदे?
नाही, कांदे 300 काय 400चा सुद्धा टप्पा पार करू शकतो, गव्हर्नमेंटने काही हस्तक्षेप नाही केला तर.
सरकारच्या धोरणामुळे कांद्याचे भविष्य अंधारात गेलं आहे का, तुम्हाला वाटतंय का?
100% 100% सरकारचं धोरण चढ उतार, आपले जे मार्केट जे आहे, एक्सपोर्टचे जे मार्केट आहे ते चढ उतारामुळे 100% या गोष्टीला माझं प्राधान्य आहे. गव्हर्नमेंटने हस्तक्षेप नाही केला तर मार्केट कांद्याचे कोणी थांबू शकत नाही.
शकील भाऊ, जर कांदा आता विकला तर तोटा होईल का की साठवला तर फटका बसेल, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, कांद्याचा तोटा आणि नफा हा विषय बाजूला आहे. ज्यांचे कांदे टिकतील त्यांनी 2 महिने 3 महिने कांदे थांबायला काही हरकत नाही, पण ज्यांचे कांदे टिकत नाही त्यांनी सडण्यापेक्षा विकून घ्यावा.
आणि शेवटचं शकील भाऊ, तुम्हाला प्रश्न, यावर्षी कांद्याच्या दरामध्ये स्फोट होणार आहे का, का हळूहळू गळून पडणार?
नाही नाही, एक्सपोर्टचा तर विषय काहीच नाही. एक्सपोर्ट चालू आहे, एक्सपोर्ट एवढं नाम मात्र एक्सपोर्ट चालू आहे. एक्सपोर्ट 100% चालू असतं तर आजच कांदे 30 रुपये विकले असते.
अशी परिस्थिती आहे. म्हणजे जेव्हा एक्सपोर्ट चालू असलं असतं तर कांद्याचे भाव अजून वर गेले असते.
हो, नक्कीच.
आणि यावर्षी कांद्याचे दर वर आसमानपर्यंत पोहोचणार आहे का खाली अजून का स्टेबल होणार आहे?
नाही नाही नाही, खाली यायची शक्यता फार कमी आणि येऊ शकत नाही. आता जे शेमतेम 15 ते 20 रुपये जे बाजार आहे ते जून महिन्यात 100% चालणार आहे, याच्यामध्ये काही शंका नाही. फक्त डॅमेज कांद्यामुळं मगाशी पण तेच बोलो, 10 रुपये विकायचे आणि 20 रुपये विकायचे, हा जो मधला फरक आहे हे शेतकऱ्यांना समजून सांगायचं फार मोठं अवघड काम आहे.
ठीक आहे शकील भाऊ, खूप खूप धन्यवाद. तुम्ही आम्हाला तुमची एक महत्त्वाचा वेळ काढून तुम्ही आम्हाला दिला, त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो, आजच्या या चर्चातून तुम्हाला नक्की समजलं असेल की भाव फक्त आकडे नाही तर तुमचं भविष्य ठरवणारी दिशा आहे. शकील भाईंचं प्रामाणिक मत ऐकून तुमचा निर्णय काय असेल कृपया कमेंटमध्ये नक्की सांगा. रोजचे बाजार अपडेट, थेट इंटरव्ह्यू आणि मार्केटमधले विश्लेषणसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. शेतकऱ्याचे आवाज बल द्यायचा असेल तर या चॅनलला साथ द्या. तुमचा एक शेअर हजारोंना फायदा करू शकतो. धन्यवाद. जय शिवराय.